रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या बहुजन समाजाला ज्ञानाचा प्रकाश देणारे, शिक्षणाची गंगा गोरगरीब बहुजनांच्या झोपडीपर्यंत घेऊन जाणारे शिक्षणाचे आधुनिक भगीरथ, ज्ञानऋषी, ज्ञानयोगी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व त्यांना तितक्याच खंबीरपणे साथ देणाऱ्या रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील सौवहिनी यांच्या त्यागातून उभी राहिलेली रयत शिक्षण संस्था आज संपूर्ण आशिया खंडामध्ये सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून कार्यरत आहे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद या ब्रीद वाक्यानुसार स्वावलंबनाचे धडे गिरवून रयतेचे विद्यार्थी आज जगभरात विविध क्षेत्रांमध्ये उच्च पदांवर कार्यरत आहेत. सातारा येथील चार भिंतीलगत कर्मवीर समाधी परिसर येथे कर्मवीर व सौवहिनी यांचे स्मारक आहे. हा समाधी परिसर म्हणजे महाराष्ट्राच्या शैक्षणिक इतिहासामध्ये नोंद झालेली सर्व शिक्षण प्रेमींची पंढरी जणू. हा परिसर, कर्मवीरांचे कार्य, सौवहिनींचा त्याग हे सतत प्रेरणा देणारे आहे आणि म्हणूनच कर्मवीर समाधी परिसराची ही भव्य प्रतिकृती रयत शिक्षण संस्थेमधील अष्टपैलू व्यक्तिमत्व, कला शिक्षक, माजी मुख्याध्यापक श्री विजयकुमार भंडारे सर आणि शारंग भंडारे व कुटुंबीय यांनी तयार केली आहे. यासोबतच गौरींच्या वेशभूषेमध्ये रयत माऊली सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील सौवहिनी व ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या महिला शिक्षिका असा देखावा करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे ही प्रतिकृती नैसर्गिक व पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून तयार केली आहे. श्री विजयकुमार भंडारे सरांनी तयार केलेली ही इको फ्रेंडली प्रतिकृती कराड येथील आगाशिव नगरमधील त्रिमूर्ती कॉलनी येथे गणेशोत्सव काळामध्ये पाहण्यासाठी खुली आहे. ही प्रतिकृती सर्व शिक्षणप्रेमींसाठी नक्कीच एक प्रेरणा ठरत आहे. श्री विजयकुमार भंडारे सर दरवर्षी गणेशोत्सव काळामध्ये घरगुती देखावा म्हणून विविध सांस्कृतिक ऐतिहासिक वास्तूंच्या प्रतिकृती तयार करतात. आतापर्यंत सरांनी बऱ्याच ऐतिहासिक वास्तूंच्या प्रतिकृती घरगुती देखावा म्हणून तयार केलेल्या आहेत.